महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार सहा नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध केल्या जाणार होत्या. मात्र निवडणूक आयोगाच्या नव्या आदेशानुसार आता प्रारूप मतदार याद्या चौदा नोव्हेंबरला प्रसिद्ध केल्या जाणार आहे.
महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महानगरपालिका प्रशासनाने तयारी सुरू केली. यावेळी प्रथमच प्रभागानुसार निवडणुका होणार आहे. त्यानुसार चार नगरसेवकांचा एक अशी प्रभाग रचना अंतिम करण्यात आली. एकशे पंधरा प्रभाग असल्याने अठ्ठावीस प्रभागात चार नगरसेवक आहेत, तर एका प्रभागात तीन नगरसेवक आहेत. प्रभाग रचनेनंतर मतदार याद्या अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार सुरुवातीला सहा नोव्हेंबरला प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध केल्या जाणार होत्या, मात्र त्यात आता बदल करण्यात आला आहे. या संदर्भात निवडणूक विभागाचे उपायुक्त विकास नवाळे यांनी सांगितले की आयोगाच्या नव्या आदेशानुसार आता चौदा नोव्हेंबरला प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. त्यानंतर या याद्यांवर आक्षेप घेण्यासाठी संधी दिली जाईल. सुनावणीनंतर याद्या अंतिम केल्या जातील. विधानसभा मतदारसंघानिहाय असलेल्या याद्यांची फोड करून महानगरपालिकेच्या प्रभागनिहाय विभागणी करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या प्रशासकीय प्रभागनिहाय नियुक्त पथकांनी प्रत्येक प्रभागाच्या हद्दीनुसार याद्यांची तपासणी करून अहवाल सादर केलाय. सध्या या याद्यांवर काम सुरू आहे. काही त्रुटी असतील तर त्याची तपासणी करून चौदाला प्रारूप मतदार यादी अंतिम केली जाईल, असं नवाळे यांनी सांगितलंय.